सगळ्या जणांनी ऐका मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम पण माझी विचार उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला हवं तुमचं आमचं वैर संपलं तुम्ही या नकायू आमची इच्छा आहे आपण आता माझी विनंती काय आता आपण उपोषण सोडून घेऊ बसा हे ऐका रे शांत राहा शांत राहा शांत राहा उपोषण आता माझी विनंती अशी आहे ऐका ना रे साहेब काय म्हणते नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की के एकदा मान्य मुख्यमंत्री दोन मुख्य जवळ येऊन घेतलं माझं पूर्ण ऐकून घ्या माझं पूर्ण ऐकून घ्या सगळं काम पूर्ण ऐकून घ्या आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे आर आपण तुम्हाला दिलेले आहेत निर्णय केलेत निर्णय प्रक्रिया सुरू केली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत माहिती घेतायत मार्गदर्शन करतायत मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजित दादा आहेत हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलोय जयरंगी पाटील साहेब पण माझी विनंती काय आहे हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं आता ते सगळे बाहेर आहेत आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेट घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे आमचं पोराव शांत बसणार आहे आमचं म्हणणं एवढंच आहे ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार आहे का ऐका ऐका आमचं पण ऐका आता तुमचं ऐकलं आता आमचं पण ऐक त्यांच्यात आमच्या मराठ्यात जी नाराजी आहे ती या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण सांग मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि तुम्ही सगळं म्हणला मी नाव आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचाच निर्णय मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आमची इच्छा सांगितली हे त्यांना येत ना काही नाही मनोजी आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो आज जो जी आर आम्ही सगळ्यांनी मिळून काढलाय विखे पाटील साहेब इथं घेऊन आलेले आहेत याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची संमती असल्यामुळेच आम्ही इथं आलेलो आहे तर आमची सगळ्यांची कारण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले त्याच्यामुळेच विखे पाटील साहेबांना हे करता आलंय तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला विनंती करतो आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावा म्हणून ते यावा म्हणून नाही मी कोतवाला जाताना उपोषण सोडायला बसलोय कटुता असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले असं काही अडचण नाही नाही माझी अडचण उपोषण सोडायचं का सोडायचं का फोनवर फिनवर नसतं बोलत मी कुपोषण सोडायचं का सोडायचं का नाही काय म्हणते थांबा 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 शांत वा शांत वाई अरे तुम्ही नीट सांगता ते सांगितलं तर नीट होईल नाही तर फालतू पाना केला तर निघा घडी मग नीट सांगा त्यांचं म्हणणं असं आहे मुख्यमंत्री उपोषण सोडायला आणा म्हणून ते म्हणजे उपोषण सोडायचं नाही आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे तुमच्यासाठी मी महत्वाचं आहे का तुम्हाला फालतू करायचा आहे मग मी महत्वाचं आहे ना यांच्या हाताने कोणाला उपोषण सोडायचं आपल्याला गॅजेट पाहिजे होता आपल्या लेकराचा कल्याण झाला गेला विषय खड्ड्यात नाही म्हणण्याचा उद्देश ते होता मी जाणून घेतो म्हणून तर पूर माय सगळे ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही नाही कमून म्हणतेत त्यांचं म्हणणं काय सगळं ऐकून घेत यायचं म्हणून पट्टे माय संघ येत त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यावत मग उपोषण सोडू पण आपला उद्देश काय आहे मराठा आरक्षण ते मिळालं बाज झालं एखादा येत नाही का मरलो का मग इथं बसून मी मग हे मी करायला पाहिजे तुम्हाला त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला सोडू का आता ओके चला धन्यवाद दंमानी गावाकडे जायचं आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे सोन्याचा गाड्या दमाणी पळवा दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी